नमस्कार, मी ओटी सर. आज झालेला महा टी ई टीच्या पेपर एकमध्ये जे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आहे, या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रामध्ये कोणकोणते पेपर वनमध्ये जे कोणकोणते जे प्रश्न आले होते ते प्रश्नाचे बरोबर उत्तरे कोणते आहेत त्याच्या आम्ही इथं उलगडा करणार आहोत. हा पेपर डी आहे माझ्याकडे. तुम्ही आपल्या पेपरच्या जे प्रश्नाचे जे क्रमांक आहे, कारण की ए बी सी डी असे चार सेट असतात, माझ्याकडे सेट डी आहे, तुम्ही फक्त चेक करून घ्या. तर आपण बघूया की बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यांचे उत्तरे काय येतील. हा अजून एक गोष्ट सांगतो, ही मी दुसऱ्या ताईकडून काय केलेली आहे, प्रश्नपत्रिका मागवलेली आहे. जो अगोदरच्या टिकमार्का भाऊ त्याच्यावर विश्वास ठेवू नका, अफवा पर विश्वास ना रखे. हां ठीक आहे. तर काय करूया, सर्व प्रश्नांचे सर्व जे काही विषय आहेत त्यांचे उत्तरपत्रिका आहेत, आपण वेळ न दवडता बघूया की उद्दिष्टांच्या श्रे श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये क्रियात्मक क्षेत्रातील स्तर निश्चित करण्याचा प्रयत्न रिकामी जागा यांनी केला. आता हे कोणीतरी ताईने लिहिले आहे स्किनर, हा बरोबर नाही भाऊ, तर काय बरोबर आहे जी, डॉक्टर ब्लूम यांच्या बरोबर आहे, उत्तर क्रमांक एक. त्यानंतर अध्यापनासंबंधी असलेल्या विविध तत्वामधील क्रियाशीलता या तत्वावर आधारित खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती नाही? कोणती अध्यापन पद्धती नाही म्हणते, कशावर जी, विथ क्रियाशीलता या तत्वावर. इथं या ताईने प्रोजेक्ट पद्धती केली आहे, ताई चुकली जी, कोणता पाहिजे गुरुजी, बालोद्यान पद्धती पाहिजे, पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. त्यानंतर श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीचे जनक रिकामी जागा यांना मानले जाते, कोणाला मानले जाते जी? हां ताई तुम्ही चिकल्या जी, हां ओटी सरांचे तुम्ही व्हिडिओ नाही बघितले ना, असं घोळ झाला, जाऊ द्या. तर काय होईल जी, गॅग, काय होईल जी, गॅगने होईल, काय होईल, गॅगने होईल. हां माझ्याकडे काय आहे, तर माझ्याकडे सेट डी आहे, हां सेट डी आहे. हां चला पुन्हा बघूया आपण. तर पुढला प्रश्न काय म्हणतो जी, की व्यक्तिमत्व या संज्ञेचा अर्थ वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी आपापल्या दृष्टिकोनातून मांडला आहे. व्यक्तिमत्व म्हणजे सामाजिक प्रसंगात घडणाऱ्या व्यक्तीच्या वर्तनाची गोळाबेरीज. ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? ही व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने? ताई पुन्हा चुकल्या जी, ओटी सरांचे बघायला तर पाहिजे होता. हां तर हा ए ई टॅक्सलर येईल भाऊ, काय येईल जी, ए ई टॅक्सलर. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण, काय म्हणत आहे जी पुढला प्रश्न, की एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अमेरिकेतील अपंग शिक्षण विभागाच्या राष्ट्रीय सल्लागार समितीने अध्ययन अकार्यक्षमता संदर्भात व्याख्या तयार केली. त्यानुसार पुढीलपैकी कोणती त्रुटी अध्ययन अकार्यक्षम मुलांमध्ये आढळत नाही? कोणती त्रुटी आढळत नाही असा म्हटलेला आहे, तर कोणती त्रुटी आढळत नाही भाऊ, तर या त्रुटी शारीरिक विकाराने निर्माण झालेल्या असतात. हां ह्या त्रुटी आढळत नाही, हां या अकार्यक्षम मुलांमध्ये आढळत या त्रुट्या आढळत नाही. चला ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया ताई आपण. हां चला ठीक आहे. तर तुम्ही काय करा, फक्त आपले उत्तर चेक करायची बरोबर आहेत का. हां ठीक आहे. त्यानंतर काय बघूया आपण की अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कार पुरस्कर्ता अजी गुरुजी हा तर तुम्ही सांगितले होते जी, या ताईंना पुन्हा चुकवला जी. कोण आहे जी? पावलाव आहे. कोण आहे जी? पावलाव. ठीक आहे. त्यानंतर अध्ययन या मूलभूत क्रियेला शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचे स्थान आहे. याला अनुसरून खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? कोणते विधान अयोग्य आहे असं म्हटलेलं आहे. तर ताई तुमच्या इथं बरोबर झालेलं आहे जी अध्यापन हे खरे शिक्षण हा काय आहे त्याच्या बरोबर उत्तर आहे. त्यानंतर अध्ययन हे सक्तीचे कधीच होत नसते. अध्ययनासाठी सज्जतेबरोबर अभिरुची, गरज आणि अभिवृत्ती या शक्तींची सम मदत असणे जरुरीचे असते असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञाचे आहे जी? म्हणजे या मानसशास्त्र म्हणजे कोणत्या मानसशास्त्रज्ञ, तर असे मत आपण शिकला होता गुरुजी थॉर्नडाईक यांचे आहे. हां ठीक आहे, थॉर्नडाईक. तर याचा पर्याय क्रमांक काय येईल? पर्याय क्रमांक तीन याचा काय होईल? सॉरी, पर्याय क्रमांक दोन याचा काय होईल? बरोबर उत्तर होईल. हां बघा ताईनो, माझ्याकडे जी माझ्याकडे जी प्रश्नपत्रिकाचा सेट आहे तो सेट डी आहे. तुम्ही आपले काय करायचा, प्रश्न तेच असतात भाऊ, फक्त इकडच्या तिकडे होतात जी. आता हा इंग्रजीच्या तसा तसाला याला मी काय करतो, स्किप करतो. हां मराठीवाले बघूया आपण, काय बघूया, मराठीवाले बघूया. तर आता काय म्हणतो भाऊ की वर्तनाला वर्तनाला हां वर्तनाला ठीक आहे, वर्तनाला हां वर्तनाला दिशा देणे म्हणजे म्हणजे प्रेरणा. या प्रेरणा चक्रातील घटकाचा योग्य क्रम कोणता? मी तुम्हाला पटकन क्रमच सांगून देतो. तर प्रेरणा प्रेरणा, अवस्था, प्रयत्न, समतोल, समाधान हा बरोबर क्रम आहे जी, म्हणून पर्याय क्रमांक काय होईल, एकच याचा उत्तर होईल. त्यानंतर हां तुम्ही चेक करून टाका ताई. त्यानंतर पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्रिकोणाच्या तीन कोणांची बेरीज एकशे ऐंशी असते हे शिकवण्यासाठी फळ्यावर विविध त्रिकोण काढून प्रत्येक त्रिकोणाचा कोन मोजून कोनांची बेरीज करणे व निष्कर्षापर्यंत पोहोचणे यासाठी खालीलपैकी कोणते अध्यापन क्षेत्र उपयोगी ठरते? तर कशापासून? हा विशेषाकडून सामान्याकडे आहे ताई. हां विशेषाकडून सामान्याकडे. हां त्यानंतर पुढला प्रश्न बघूया जी आपण. पुढला प्रश्न काय म्हणतो की ऑफिसमध्ये अमोलवर बॉस खूप रागावला, त्याचा अपमान केला. अमोलला बॉसचा खूप राग आला, त्याने घरी आल्यावर बायको व मुलांवर राग काढला. हे उदाहरण रिकामी जागा या संरक्षण यंत्रणेचे आहे. अजी गुरुजी आपला शिकला होता जी? अजी हो जी शिकला होता जी. तर सांगा भाऊ कोणतं कोणा कोणते संरक्षण यंत्रणेचे आहे जी? अजी सर तुम्ही सांगितला होता ना विस्थापन, फक्त आपलं उदाहरण काय घेतला होता, वेगळा घेतला होता. हां असं भरल्यासारखं वाटते असं. हां ठीक आहे. त्यानंतर विस्थापन या च्या उदाहरण आहे. त्यानंतर बालकाच्या वाढी संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? आपण योग्य अयोग्य भरपूर शिकले राहू. हां तर बालकाच्या वाढी संदर्भात पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते आहे? तर वाढी शारीरिक बाबींशी संबंधित आहे, वाढी गुणात्मक बाब आहे, वाढी विशिष्ट वयानंतर थांबते, वाढीमध्ये समतोलपणाची अपेक्षा गृहीत धरली जात नाही. तर काय होईल भाऊ? तर वाढ ही गुणात्मक बाब आहे. कशाची बाब आहे? गुणात्मक बाब आहे. हां ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. पुढला प्रश्न हा त्याच्या उत्तर काय होईल जी बघूया.
तर पुढला प्रश्न काय म्हणते? हावर्ड गार्डनर यांच्या मते प्रत्येक व्यक्तीमध्ये आठ प्रकारच्या बौद्धिक क्षमतांचा संच कार्यरत असतो. प्रत्येकामध्ये या क्षमतांचे प्रमाण सारखेच नसते. खालीलपैकी कोणत्या बौद्धिक क्षमता संचाच्या सहाय्याने व्यक्ती दैनंदिन जीवनात अत्यंत आत्मविश्वासाने कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊन आनंदाने, समाधानाने, यशस्वीपणे जीवन व्यतीत करतात? तर हा काय आहे जी भाऊ? हा काय आहे? हा अरे अरे ताई काय झाली जी? हा सरळ हो जा, सरळ हो जा, सरळ हो जा. हा सरळ झालं. तर हा काय आहे जी? अजी गुरुजी तुम्ही तर हा अजी तुम्ही काय म्हणता जी? हा या ताईच्या बरोबर झाला, व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता. हा ठीक आहे. त्यानंतर हृदयाची आंतररचना व कार्य दाखवणारी आकृती पाहून विविध भागांची योग्य नावे देणे, विविध भागांचे कार्य सांगणे, प्रसंगी आकृतीतील चूक शोधणे, विद्यार्थ्यांना निरीक्षण करून काही अनुमान काढता येणे हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे उद्दिष्ट आहे? हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे उद्दिष्ट आहे? तर प्रश्नपूर्ती आहे की अर्थविस्तार कर अर्थविस्तार करणारे प्रश्न आहे की निबंधवजा प्रश्न आहे की वस्तुनिष्ठ प्रश्न आहे? अजय गुरुजी हा अर्थविस्तार करणारे प्रश्न आहे, बरोबर आहे भाऊ तुमचं. हां त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण. हां पुन्हा सांगतो भाऊ, माझ्याकडे सेट डी आहे, तुम्ही आपल्या काय करायचं प्रश्न क्रमांक माझ्या इथला प्रश्न क्रमांक आणि तुमचा प्रश्न क्रमांक समजा सेट वेगळा असेल, समजा तुमचा ए असेल, बी असेल, सी असेल तर वेगवेगळा आहे. उद्यापासून आपण महा सी टी ई टीची महा सी टी नाही म्हणत त्याला, सी टी ई टीची तयारी करूया. हिंदी में बोलेंगे ओ टी सर, ठीक आहे. तर पुढला प्रश्न बघूया. पियाजेच्या मते कौमार्यावस्था म्हणजे बालकाच्या प्रौढ समाजामध्ये समावेश होणे समावेश होणे होय. खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान कौमार्यावस्थेचे वैशिष्ट्य नाही? कौमार्यावस्थेचे अवस्थेचे वैशिष्ट्य नाही म्हणते मी भाऊ, मला पटकन उत्तर सांगून देतो जी. कौमार्यावस्था हा वास्तवतेचा कालखंड आहे, हा त्याचा वैशिष्ट्य नाही. पर्याय क्रमांक काय लिहायचा तुम्ही? तीन लिहायचा, बरोबर आहे जी. त्यानंतर काय करतो, याचा इंग्लिशवाला व्हर्जन आहे भाऊ, याला स्किप करून टाकता, ठीक आहे जी. त्याच्यानंतर हां आ गया अपना, बरोबर, जय महाराष्ट्र. त्याच्यानंतर पुढला प्रश्न काय म्हणतो, मानवी वर्तनाची कारण कारणी कारणमीमांसा सहज प्रवृत्तीच्या सहज प्रवृत्तीद्वारे देण्याचा प्रयत्न मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञांनी केला. त्या अनुषंगाने प्रत्येक वेळी संघर्ष करून परिस्थितीवर मात करता येईलच असे नाही, अशा वेळी रिकामी जागा ही प्रवृत्ती उपयोगी पडते. कोणती प्रवृत्ती? ताई चुकलाजी तुमच्या कुठं प्रार्थना लिहिलाजी, तो परगौरव आहे. तो काय आहे? परगौरव, परगौरव. हम्म. त्यानंतर कोणतीही कृती सफाईदार व कमी वेळात करता येणे म्हणजे कौशल्य. खाली दिलेल्या घटकांमध्ये कोणता घटक कौशल्य मूलभूत घटक नाही? कोणता घटक मूलभूत घटक नाही असा म्हटलेला आहे. ताई पुन्हा झाला जी डब्बा, काऊन नाही पाहिल्या भाई, मी ओळखत नाही आहे ताईला कारण की सेंटरवर भेटली होती. ठीक आहे ताई. त्यानंतर आपण तर याच्या मग बरोबर उत्तर कोणतं आहे तो जी गुरुजी? याचा बरोबर उत्तर कोणता आहे? याचा बरोबर उत्तर आहे वेग. याचा बरोबर उत्तर काय आहे? वेग आहे. हां आता आम्ही तर पास झाले आहो ना, तर आम्हाला दुसऱ्याकडून मागावं लागते. ठीक आहे जी. त्यानंतर बालकांमध्ये संवेदन, तर्क, अनुमान इत्यादीची बौद्धिक तयारी झाल्यामुळे कोणत्याही घटनेचे विश्लेषण तर्काच्या आधारे करू लागणे हे खालीलपैकी कोणत्या विकासावस्थेतील बालकांमध्ये आढळते? तर याचे उत्तर काही शैशवावस्था, कुमारावस्था, प्रौढावस्था की किशोरावस्था? अजय गुरुजी तुम्ही सांगितले होते जी हा कुमारावस्था आहे, बरोबर. त्यानंतर व्यक्तिमत्वाचे उपागम मांडताना गॅलनने मांडलेल्या कोणत्या प्रकारामधील व्यक्ती उत्साही व समतोल वृत्तीच्या असतात? कोणत्या असतात जी? अजी हा शागविन आहे. काय जी? शागविन आहे जी. हां ठीक आहे. त्यानंतर का कसा नंतर बघूया. पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवलेली लाकडी काठी वाकडी आहे असे वाटते, तो काय भ्रम आहे जी? तर हा काय जी कोणता भ्रम आहे जी? अजी भाऊ हा इंद्रिय भ्रम आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढला पुढला बघूया. आपण काय बघत आहोत? आपण काय बघत आहोत अजी सर? आपण काय बघत आहोत सांगा ना जी. हां बुद्धिमत्ता चाचणी. चला ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी बघत आहो का? बालमानसशास्त्र. ठीक आहे. तर इथं सेट डी आहे. कोणता आहे जी? सेट डी आहे. ठीक आहे. अध्यापन म्हणजे काय? तर अध्यापन म्हणजे काय? तर अध्यापन म्हणजे फक्त ज्ञान देणे, व्याख्यान देणे, अध्ययनाला प्रवृत्त करणे की शिक्षण शिक्षणाला उपकारक वातावरण तयार करणे. तुम्ही कोणता लिहिला जी? तुम्ही जर तीन लिहिला असेल तर बरोबर आहे. अध्याय अध्यापन म्हणजे काय? अध्ययनाला प्रवृत्त करणे. कसा वाचशील रे त्याला प्रवृत्त करणे. ठीक आहे. हां कोण हा बरोबर आला. ठीक आहे. विद्यार्थ्यांना मुळाक्षरे शिकवताना त्या मुळाक्षराने सुरुवात होणारे चित्र दाखवावे. काही काळानंतर ही मुले चित्र न दाखवता ही केवळ मुळाक्षरांच्या उत्तरा उच्चाराने भावार्थ समजू शकतात. शिकविण्याच्या या पद्धतीला कोणतं काय म्हणतात जी? कोणती पद्धती म्हणतात? अजी गुरुजी याला कोणती पद्धती म्हणतील जी? तुम्ही सांगा ना जी. तर भाऊ याला कोणती पद्धती म्हणतात? याला अभिसंधान पद्धती म्हणतात. काय म्हणतात? अभिसंधान पद्धती. त्यानंतर स्वायत्त नै स्वायत्त नैतिकता अवस्थेमध्ये पियाजी या संशोधकाच्या मते कुमारावस्थेतील व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते वर्तन बदल दिसत नाही? दिसत नाही म्हणते भाऊ. आता सांगा बरं जी कोणते दिसत नाही? तर भूतकाळाच्या वर्तमानाशी संबंध जोडणे हे वाले हे वाले गुण हे मध्ये दिसत नाही. चला ठीक आहे भाऊ. त्यानंतर आपण काय करूया जी? पुढला हा पुन्हा इंग्रजी व्हर्जन आला. ठीक आहे, याला स्किप करतो. याला काय करतो जी? स्किप करतो. काय करतो? स्किप करतो. हा एकच प्रश्न येऊन राहिला. चला ठीक आहे. तर याच्यानंतरचा आपण पुढला प्रश्न बघूया. तुमचा सेट समजा दुसरा असेल तरी पण काय करायचं तुम्ही हा प्रश्न बघून घ्यायचा भाऊ. तो नंबर नाही बघायचा, इथला आणि तिथला नंबर नाही बघायचा, तुमच्या प्रश्न वाचा. खाली दिलेल्या मानसशास्त्र बुद्धिमत्तेचे घटक यांच्या जोड्या लावा म्हणते, योग्य क्रम लावा म्हणते. तर स्पियरमॅन भाऊ या चारपैकी एकही समजा बरोबर असला ना जी तर एक नंबर होऊन जाईल. काय होऊन जाईल जी? एक नंबर. आता स्पियरमॅन अजय गुरुजी आपण शिकलो होतो जी, स्पियरमॅनचा काय आहे जी? हा द्विघटक सिद्धांत आहे जी. आता द्विघटक म्हणजे एकच्या दोन कुठं आहे जी? एकच्या दोन. अजय गुरुजी हा तर फक्त एक मध्येच आहे जी, तर बरोबर आहे. आता दुसरा बघून घेऊया. थॉर्नडाईक, हा जो थॉर्नडाईक त्याने बुद्धीचे तीन प्रकार असतात म्हणलं जी, म्हणजे तिसरा अजय गुरुजी तो हाई जमला जी, हाई जमला जी. त्याच्यानंतर थर्स्टन. आता भाऊ चारपैकी तुम्हाला दोन माहीत असले तर बरोबर जमून जाते. उत्तर क्रमांक एक आहे, जास्त वेळ आपण घालवायचं नाही. त्यानंतर आपण पुढला बघूया जी. हां पुढला काय म्हणतो की सिल्वरमॅन या मानसशास्त्रज्ञाने भावनेची वैशिष्ट्ये सांगताना भावना या परि भावना या पसरविणाऱ्या असतात असे मत मांडले. या वैशिष्ट्यानुसार खाल खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे म्हणते. आता मी तुम्हाला पटकन उत्तर सांगून देतो. तर वेगवेगळ्या भावनांची विकीर्णता सर्व व्यक्तींमध्ये सारखीच असते, हे विधान काय आहे? <coughs> अयोग्य आहे. हां, खूप जोराजोरात बोलावं लागते जी, ठीक आहे. त्याने आपण करू शकतो ताई असं, फक्त तुम्ही काय करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. त्यानंतर वैयक्तिक बुद्धिमत्ता या संकल्पनेचा विकास करून स्वतःशी व इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना रिकामी जागा यांनी मांडली. हां ताई, आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो की फक्त तुम्ही आम्हाला काय करा, आम्हाला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. उद्यापासून आपण सी टी ई टीचे काय करूया, क्लासेस सुरू करूया. हां, तर याचं उत्तर काय येईल जी? आता मी प्रश्न पुन्हा वाचत नाही, तर याचं उत्तर काय येईल? डॅनियल गोलमन. याचं उत्तर काय आहे जी भाऊ? डॅनियल गोलमन यांनी ही काय केली, भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना मांडली. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया जी. काय करूया, पुढला प्रश्न बघूया. काय म्हणतो दादा पुढला प्रश्न? तर ज्ञानरचनावादी प्रक्रिया ही पंच ई द्वारे स्पष्ट केली जाते, त्याच्या खालीलपैकी योग्य क्रम कोणता? आता मी तुम्हाला पटकन उत्तर सांगून देतो भाऊ. याचं उत्तर काय असायला पाहिजे? एंगेज, एक्सप्लोर, एक्सप्लेन, त्यानंतर एलॅबरेट आणि त्याच्यानंतर इव्हॅल्युएट. हे बरोबर आहे. एलॅबरेट करणे रे भाऊ तो थ्री एटी एटमध्ये चयनचा अपडाऊन अपडाऊन, आता आता ते बनायची काही गोष्ट नाही, आपण सी टी ई टीला बघूया, ठीक आहे. तर उत्तर क्रमांक, पर्याय क्रमांक काय होईल? दोन, याच्याबरोबर उत्तर असेल, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढला बघूया. काय म्हणतो जी? तर नवीन मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार क्रमान्वित अध्यापन पद्धती तयार झाली, या संबंधी खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? इथं पण अयोग्यच आहे म्हटलं आहे. हां ठीक आहे. तर मी तुम्हाला पटकन उत्तर सांगतो. तर काय, समाधानामुळे प्रतिचारांची पुनरावृत्ती थांबते, हा अयोग्य आहे म्हणून योग्य आहे. पर्याय क्रमांक दोन तुमच्या बरोबर उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला बघूया. काय बघूया? पुढला बघूया. हां ठीक आहे जी. पहा सेट डी बघतो, तुम्ही आपला सेट चेक करा भाऊ, ए आहे की बी आहे की सी आहे की डी आहे. ज्याच्या डी असेल त्याला तर एक नंबरच जमला जी, ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते विधान राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच मध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे? शिक्षण पाठ्यपूर्वक केंद्रित असावे, परीक्षा या तटस्थ पद्धतीने घ्याव्यात, ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे, शिक्षणात घोकंपट्टीवर भर द्यावा. तर याचा उत्तर काय जी? तर याचं असं आहे की ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे, फक्त शाळेच्या शाळेतलंच जग नाही. हां ठीक आहे. त्यानंतर उद्गामी विचार परिणाम प्रतिमान हे रिकामी जागा यांच्या संशोधनावर आधारलेला आहे. अर उद्गामी विचार प्रतिमान आपण शिकलेला आहे भाऊ, हा कोणाचा आहे जी? तर अजय गुरुजी ह्या ताईने पुन्हा चुकवला जी. हा कोणाचा आहे जी? हिल्डा टाबा यांचा आहे. कोणाचा आहे? हिल्डा टाबा यांचा आहे. तर दुसऱ्या पण विषयाचे, मग तो पेपर एक असो पेपर दोन असो, सर्व विषयाचे उत्तरपत्रिका आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर ठेवला आहे, तुम्ही बघून घ्यायचा. धन्यवाद.